आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
केडीएमसीने केले आशेळे माणेरे गाव येथील 9 गाळे जमीनदोस्त. कल्याण डोंबिवली महानगरपालिका 9 आय प्रभाग आशेळे गावातील आरक्षित जागेवर 9 गाळे केले केडीएमसीने निष्कासित. केडीएमसीचे सहाय्यक आयुक्त किशोर ठाकूर यांनी केली धडक कारवाई. यावेळी महापालिका अधिकारी व कर्मचारी, फेरीवाला पथक तसेच पोलीस पथकाच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.